हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं SHAHID SAYYAD YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आज एक चॅलेंज घेऊन आलेलो आहे ज्याचं नाव आहे शंभर रुपये फूड चॅलेंज. म्हणजे मी शंभर रुपयात चांगले आणि कमी बजेटचे पदार्थ खाणार आहेत. तर व्हिडिओ मजेदार होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. आपण आलेलो आहे शंभर रुपयाचा चॅलेंज पूर्ण करण्यासाठी. ते पहिल्या स्पॉटवर आलेलो आहे. हे बघा, आता चालू करणार आहेत मामा वडापाव बनवायचं. तर मित्रांनो, मामाचा परिचय घेऊ जरा. मामा, किती वर्ष झाला येत आहे आपला गाडा?
चाळीस वर्ष झाले.
बघा. आणि मित्रांनो, यांचा जो वडा आहे ना, खूप मस्त वाटतो, क्वालिटीचा वडा असतो. तर मामा वडे सोडतील. बघा, वडे सोडायचं चालू आहे आता. खूप लांबनं लोक येतात इथं खाण्यासाठी. Kurduwadiतला हा फेमस वडापाव आहे. बघा मित्रांनो, आपला वडापाव गरम गरम तयार झालेला आहे. हे बघा, ह्याची चटणी आहे ना, ह्याच्यामुळे जास्त चव येते. तर चला बघूया टेस्ट करून कसा आहे. मस्त आहे बरं का मित्रांनो वडापाव, एकदम टेस्टी वाटायला लागला. असं वाटायला लागलं मी मुंबईत वडापाव खातोय. तर मित्रांनो, हे बघा, माझ्यापाशी ऐंशी रुपये आहेत. तर चला पुढच्या स्पॉटवर जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण चॅलेंजच्या दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहे. हे बघा, माझ्यापाशी उरले आता ऐंशी रुपये. तर भाई एक पाणीपुरी दो ना. बघा भैया पाणीपुरी बनवतोय. कब खोला है भाई गाडा? बघू भैया पची टेस्ट कशी आहे पाणीपुरीची. मस्त आहे बरं का पाणीपुरी.
तर मित्रांनो, हे बघा, माझ्यापाशी साठ रुपये उरलेले आहेत आणि मला शंका व्हायला लागली, माझं पोट भरलेलं आहे, चॅलेंज पूर्ण होतो का नाही. पण चॅलेंज तर आपल्याला पूर्ण करायचंच आहे. तर चला चलूया पुढच्या स्पॉटवर. हे बघा मित्रांनो, हे कुर्डवाडी आहे. हे माझ्या मागं बघा, हा कुर्डवाडीचा मेन चौक आहे मित्रांनो. तर मी पुढच्या स्पॉटवर जाण्यासाठी निघालेलो आहे आता. चला चलूया. मी आलेलो आहे कुर्डवाडी छत्रपती संभाजी महाराज चौकात, पंढरपूर चौकात. तर हे बघा, आता आलेलो आहे मी पुढचा चॅलेंज पूर्ण करण्यासाठी, पावभाजी खाण्यासाठी. भैया पावभाजी दे ना एक, खाणे काय ते. तर आपल्या पैसे साठ रुपये उरलेले आहेत, तर पावभाजी जाईल चाळीस रुपये. हे बघा मित्रांनो, हे पावभाजी बनवत आहे. भाई तुम्हारा खुद का है क्या, क्या ऑनर कोई है?
दुसरा.
तर हे कामाला इथं. हे बघा, आपली पावभाजी आलेली आहे. तर याला टेस्ट करून बघू कशी आहे. आपली पावभाजी आलेली आहे, तर चला बघूया टेस्ट करून कशी आहे. चांगली आहे पावभाजी, पण थोडीशी तिखट आहे, पण चालतं काय नाही. तर मित्रांनो हे बघा, आता फक्त आता वीस रुपये उरलेले आहेत माझ्यापाशी. तर चला आता जाऊया आपण नेक्स्ट स्पॉटवर आणि शेवटच्या स्पॉटवर. तर मित्रांनो मी आता शेवटच्या स्पॉटवर आलेलो आहे आणि फक्त आता उरले आहेत माझ्यापाशी वीस रुपये. तर आता त्याच्यामध्ये मी बदाम शेक पित आहे. तर हे बघा किती में
तीस रुपये.
बीस रुपये ही बचा है भाई अपने पास अभी. मस्त आहे टेस्ट पण. बघा मित्रांनो, हा जो आहे ना खूप चांगला आईस्क्रीम बनवतो हा मुलगा. भाई कहाँ से हो आप?
राजस्थान.
राजस्थान. कितना साल से यहाँ पे?
चार तीन साल हो गए.
अच्छी बात है, मिल के अच्छा लगा भाई आपसे, thank you. तर मित्रांनो आपण जे चॅलेंज घेतलं होतं शंभर रुपये चॅलेंज फूड, ते पूर्ण झालेलं आहे. ते पोट जड होतंय, पण आता चॅलेंज म्हणल्यावर करावंच लागेल. तर मित्रांनो माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की नेक्स्ट चॅलेंज कशावर करू. तर मित्रांनो कसं आहे, मी नवीन ब्लॉगर आहे, परफेक्ट ब्लॉगर नाही, काय चूक झाली असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं ॲडजस्ट करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.